Ram Ram शेतकरी बंधूंनो, मी Ganesh Wandare स्वागत करतो सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, केळी पीक लागवड करत असताना सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे केळी खत व्यवस्थापन, म्हणजेच केळी लागवडीपासून ते केळीच्या काढणीपर्यंत जे काही त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन किंवा ज्याला आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन असं म्हणतो, याचं नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते महत्त्वाचं म्हणजे अत्यंत गरजेचं आहे. जसं की केळी लागवडीपासून तर केळी निघेपर्यंत पूर्ण ते अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्याचं शेड्यूल, जे काही खत असतील, मग ते बेसल डोस असेल, फर्टिगेशन म्हणजे ड्रिपच्या साहाय्यानं असेल किंवा स्प्रेच्या माध्यमातून असेल, तिन्ही प्रकारचे व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे. अलीकडच्या काळामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये वेगवेगळ्या स्पेशालिटी ग्रेड्स त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि याच्या माध्यमातून आपण फर्टिगेशन करतो आणि केळीला पाहिजे ते अन्नद्रव्य पुरवायचं काम करतो किंवा त्याचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करत असतो. अगोदरच्या काळामध्ये परंतु याचा खर्च काय, अधिक प्रमाणामध्ये खर्च येतो. परंतु जर फक्त नत्र, स्फुरद आणि पालास असेल, म्हणजे युरिया आणि MOP असेल आणि फॉस्फेट असेल किंवा फॉस्फरिक ॲसिड असेल किंवा 1261 म्हणजे जे काही जेनरिक ग्रेड असतील यांचा वापर करून आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकतो. बऱ्याच ठिकाणी फार्मर प्रॅक्टिस म्हणून शेतकरी त्या ठिकाणी करतात. आणि असे यावेळेस ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापन NPK, urea, potash आणि जेनरिक ग्रेडच्या माध्यमातून करतो त्यावेळेस खर्चही कमी आपल्याला त्या ठिकाणी येत असतो. मग अशा वेळेस काय होतं, खर्चही कमी येतो आणि त्या ठिकाणी उत्पन्नही चांगल्या पद्धतीने मिळतं. तर आज याच विषयावरती चर्चा करणार शेतकरी बंधूंनो, केळी पीक अन्नद्रव्य व्यवस्थापन, nutrient management in banana crop. शक्यतो मी जेनेरिक ग्रेड आणि युरिया, पोटॅश म्हणजे काय पांढरं पोटॅश आपल्याला येतं MOP याच आणि 1261 किंवा फॉस्फेट SSP याचा वापर करून बेसल डोस असेल, ड्रिपच्या माध्यमातून असेल, याच्या दोन्हींचा माध्यमातून मी काही शेड्यूल या ठिकाणी सांगणार आहे. स्टेज वाईज शेड्यूल असणार आहे. जे काही केळी पिकाची अवस्था आहेत म्हणजे लागवडीपासून तर त्या घड तयार होईपर्यंत जे काय मधल्या स्टेप आहेत, 2-2-2 महिने म्हणजे असं 10 महिन्यापर्यंत आपलं क्रॉप शक्यतो निघते केळी क्रॉप. आणि याच गोष्टीचा विचार करून या ठिकाणी मी शेड्यूल बनवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून पूर्ण शेड्यूल आपल्याला या ठिकाणी समजणार आहे.
आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यावर शेअर करा, एक लाईक करायला विसरू नका. तर आपण सुरुवात करूया. शक्यतो केळीचे बरेचसे वाण येतं, परंतु खानदेश असेल, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड आणि हिंगोली याच्यामध्ये ग्रीन 9 या व्हरायटीचा सर्वाधिक लागवड केली जाते. ही हाय यील्डिंग व्हरायटी म्हणून, अधिक उत्पन्न देणारी व्हरायटी म्हणून या ठिकाणी याची लागवड केली जाते. त्याचनंतर जमीन या बाबीत सर्व माहिती आहे, त्याच्यावर मी जास्त चर्चा करणार नाही. डायरेक्ट आपण केळी पीक वाढीच्या अवस्थेनुसार खत व्यवस्थापन, जसं की लागवडीच्या वेळेस केळीची पीक अवस्था 1 ते 30 दिवसाची असते, प्रारंभिक वाढीची अवस्था 31 ते 60 दिवसाची आहे, कायिक वाढीची अवस्था 60 ते 90 दिवस, मुख्य वाढीची अवस्था 90 ते 150 दिवस, घड निसवायला जवळ निसवणीचा जो काही काळ आहे ते 150 ते 210 दिवस, म्हणजे 6 ते 7व्या महिन्यामध्ये निसवण जनरली होत असते. घड तयार व्हायला 210 ते 260 दिवस म्हणजे 120 दिवस पूर्ण लागतात. म्हणजे घड वाढायला आणि परिपक्व होण्याचा जो काही कालावधी आहे तो पूर्ण घड निसवण होईपासून ते 120 दिवस म्हणजे शक्य साधारणपणे 4 महिने त्या ठिकाणी लागतात, म्हणजे 260 ते 320 दिवस एवढे लागतात. तर या सर्व केळीवाडीच्या अवस्थाचा विचार करून आपण खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करणार आहे. अतिशय कमी खर्चामध्ये शेतकरी बंधूंनो आपल्याला हे नियोजन करायचं आहे. जसं की फक्त जेनेरिक ग्रेड मी सांगितल्याप्रमाणे आणि युरिया असेल आणि जे काही पोटॅश, पांढरं पोटॅश असेल याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी फर्टिगेशन करायचं आहे, खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि हे जर केलं आपण तर बघा याच्या माध्यमातून आपल्याला 30 किलो प्रति घडाची रास किंवा त्याचं वजन आपल्याला मिळणारच आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची प्रॅक्टिस पण आहे, असं नाही. याच्यामध्ये स्पेशालिटी ग्रेड काही शेतकरी वापरतात, परंतु याच्यामध्ये मी स्किप केलेलं आहे. जर तशा काही कमेंट आल्या तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते पण व्हिडिओ बनवेल त्याच्यावरती. तर बेसल डोस, फर्टिगेशन आणि स्प्रेचं शक्यतो कमी केलेलं आहे मी, ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. बघा, नत्र आपल्याला 200 ग्रॅम प्रति प्लांटला गेलंच पाहिजे, म्हणजे हे पर्सेंटेजमधलं नत्र आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. फॉस्फेट जे काही फॉस्फरस हा 70 ग्रॅम प्रति झाडाला गेला पाहिजे, म्हणजे प्रति खोडाला गेला पाहिजे, हा पर्सेंटेजमधला आहे. याच्यासाठी किती दिलं पाहिजे ते मी लगेच सांगतो. पोटॅश 400 ग्रॅम प्रति झाडाला, प्रति प्लांटला, प्रति खोडाला हे जाणं गरजेचं आहे. मग आता 200 ग्रॅम प्रति झाडाला जाण्यासाठी आपल्याला नत्र किती वापरावं लागणार आहे, म्हणजे काही युरियाची गोणी येते आपली, तर ते आपल्याला 434 ग्रॅम प्रति झाडाला वापरावं लागणार आहे. म्हणजेच एक, आणि हे जे फर्टिगेशनचं हे जे शेड्यूल बनवलं आहे आपण, हे टोटल 1000 प्लांटसाठी. हां, शेतकरी बंधूंनी एवढं लक्षात राहू द्या. 200 ग्रॅम पर प्लांट म्हणजे 1000 झाडासाठी आपल्याला 434 किलो त्या ठिकाणी नत्र देणं गरजेचं आहे. म्हणजे 434 ग्रॅम प्रति झाडाला जाणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपल्याला 200 ग्रॅम त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि फॉस्फेट 70 ग्रॅम त्या ठिकाणी पर प्लांटला देण्यासाठी आपल्याला आपण शेड्यूलमध्ये घेतलेलं आहे 12-61 40 किलो देणार आहे आपण. आणि त्याच्याबरोबर SSP single super फॉस्फेटचा बेसल डोस त्या ठिकाणी देणार आहे आणि राहिलेलं मग फॉस्फरिक ॲसिडमधून ते मिळून जाणार आहे. नंतर पोटॅश 400 ग्रॅम प्रति प्लांट जाण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी पोटॅश हे 402 किलो द्यावं लागणार आहे, म्हणजे पूर्ण 1000 झाडांसाठी. तर 400 ग्रॅम प्रति झाडासाठी त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आता बघा शेतकरी बंधूंनो, बिफोर प्लांटेशन याच्यामध्ये ज्यावेळेस आपण लागवड करत असतो किंवा लागवड करणार आहे त्याच्या अगोदर एक बेडवरती आपण डोस टाकत असतो. याच्यामध्ये टाकत आहे SSP single super फॉस्फेटच्या 5 बॅग आणि नासा जे एक मायक्रोरायझा म्हणून येते, हे ट्रॉपिकल कंपनीचं आहे, परंतु नासा तुम्ही किंवा कुठलाही एक मायक्रोरायझा तुम्ही 4 किलो त्या बेडवरती घेऊ शकता. आणि आता लागवड करून केल्याच्या नंतर 15 दिवसाने 1000 प्लांटसाठीचा खालची मी डोस दिलेला आहे. युरिया 50 किलो घ्यायचा आहे, पोटॅश 50 किलो घ्यायचं आहे, झिंक 10 किलो घ्यायचं आहे, फेरस 10 किलो घ्यायचं आहे, मायक्रोन्युट्रिएंट 10 किलो घ्यायचं आहे आणि टॅग बायोनिक पुन्हा एकदा त्याच्यामध्ये म्हणजे हा मायक्रोरायझा आहे, याच्यामध्ये 4 किलो घ्यायचा आहे. सॉरी, नासा एक ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे, ऑर्गॅनिक खत आहे, तर ते त्या ठिकाणी घ्यायचं आहे. टॅग बायोनिकमध्ये आपल्याला मायक्रोरायझा मिळणार आहे, तुम्ही मायक्रोरायझा कुठलाही त्या ठिकाणी घेऊ शकता. अशा पद्धतीनं हा आपला दुसरा डोस होणार आहे. आणि आता आपण फर्टिगेशन शेड्यूल चालू करणार आहे 1000 झाडांसाठी, म्हणजे ड्रिपच्या माध्यमातून आता देणार आहे. आता ही जी काही अवस्था आहे केळी पीक अवस्था, प्रारंभिक केळीची अवस्था आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पहिला आणि दुसरा महिना जातो, म्हणजे 1 ते 60 दिवस लागतात. या 60 दिवसामध्ये urea 90 kilo, potash 130 kilo, magnesium sulphate 10 kilo, calcium nitrate 5 kilo आणि 12-61-0 20 किलो. शेतकरी बंधूंनो, एवढं त्या ठिकाणी ह्या 2 महिन्यामध्ये गेलं पाहिजे. काही शेतकरी फार्मर प्रॅक्टिस काय आहे की 8 दिवसांनी काही शेतकरी देतात, काही शेतकरी 15 दिवसांनी देतात, तर काही शेतकरी 10 दिवसाच्या गॅपमध्ये त्या ठिकाणी ते फर्टिगेशन करत असतात, म्हणजे ड्रिपच्या सहाय्यानं ते मटेरियल सोडत असतात. परंतु काय असतं, काही ठिकाणी शेतकरी कमी जास्त का होतं, तर ते लाईटचे काही वेळ असतात, काही टायमिंग बेस आहे. समजा काही शेतकऱ्यांना त्या त्या ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस ते सोडत असतात. तर अशा पद्धतीनं हे दिलेलं प्रमाण शेड्यूल तुम्हाला 2 महिन्यामध्ये द्यायचं आहे. आणि आफ्टर 15 डेज फ्रॉम प्लांटेशन, म्हणजे प्लांटेशन झाल्याच्या नंतर एक मायक्रोरायझा त्या ठिकाणी द्यायचा आहे. गोल्ड बायोनिक ट्रॉपिकल कंपनीचं आहे, 200 ग्रॅम त्या ठिकाणी गेलं पाहिजे. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये काय असतं की स्ट्रेस त्या ठिकाणी त्या झाडांना बसत असतो, तो स्ट्रेस सहन करण्यासाठी आणि अन्नद्रव्याचं वहन मुळापासून ते त्या पूर्ण झाडामध्ये होण्यासाठी या मायक्रोरायझाची त्या ठिकाणी गरज असते. पुढची जी स्टेप आहे शेतकरी बंधूंनो, केळी पीक अवस्था, कायिकवाढीची अवस्था आणि मुख्य वाढीची अवस्था. कायिकवाढीची अवस्था 60 ते 90 दिवस तिसरा महिना आणि चौथा महिना हे 90 ते 120 दिवस म्हणजे मुख्य वाढीची अवस्था शक्यतो याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला काय आहे, युरिया 120 किलो गेला पाहिजे, potash 130 kilo, 12-61-0 20 kilo, magnesium sulphate 20 kilo आणि 25-16-12 200 ग्रॅम अशी ही नॅनो टेक्नॉलॉजी ग्रेड आहे ट्रॉपिकल या कंपनीची टॅक्स स्टार्ट म्हणून ही 200 ग्रॅम गेली पाहिजे आणि कॅल्शियम नायट्रेट 7 किलो. आता याच्यामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्यावेळेस आपण फर्टिगेशन करत असतो, ड्रिपमधून मटेरियल सोडत असतो, त्यावेळेस युरिया पोटॅश आपण दिलं तर चालते, परंतु याच्यामध्ये 12-61 आणि कॅल्शियम नायट्रेट याच्यामध्ये 8 ते 10 दिवसाचं अंतर असला पाहिजे. कॅल्शियम नायट्रेट शक्यतो सेपरेटच द्यायचं आणि कॅल्शियम नायट्रेट बोरॉनबरोबर दिलं तर ते अधिक चांगलं राहील. या गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्यात आपण. आता शेतकरी बंधूंनो, पुढची जी काही केळी पिकाची अवस्था आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मुख्य वाढीची अवस्था, ज्याला आपण 120 ते 150 दिवस लागतात, म्हणजे 5वा महिना पूर्ण जातो आणि घड निसतो, निसवण्याचं जे काय महिना आहे तो 6वा आहे, म्हणजे 150 ते 180 या दिवसामध्ये घड आपला निसवायला चालू होते. समजा काही केळीमध्ये 6व्या महिन्यात निसवण होते, काही ठिकाणी 6.5 महिने 7 महिने घेतात. आता या अवस्थेमध्ये म्हणजे 5वा आणि 6व्या महिन्यामध्ये आपल्याला urea 120 kilo, potash 130 kilo, magnesium sulphate 20 kilo, phosphoric acid या ठिकाणी शेतकरी बंधूंना द्यायचे, सेपरेट सोडायचे 5 kilo, chelated zinc 500 gram, chelated ferrous 500 gram आणि कॅल्शियम नायट्रेट सेपरेट 7 किलो या 2 महिन्यामध्ये आपल्याला द्यायचं आहे. मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना ते अवेलेबल होईल किंवा तुम्ही ज्यावेळेस ते तुम्हाला जमेल त्या पद्धतीनं तुम्ही सोडू शकता 5व्या आणि 6व्या महिन्यामध्ये. मग 10 दिवसाचं अंतर ठेवा, 8 दिवसाचं ठेवा किंवा 15 दिवसाचं ठेवा, पण हे व्यवस्थित कॅल्क्युलेशन करून डिवायडेड बाय करून तेवढं ते गेलंच पाहिजे. आणि 10 दिवसाच्या प्रत्येक 10 दिवसाच्या अंतराने आता या ठिकाणी गोल्ड बायोनिक एक मायक्रोरायझा की जो 200 ग्राम त्या ठिकाणी गेला पाहिजे ट्रॉपिकल कंपनीचा, किंवा मायक्रोरायझा दुसराही घेऊ शकता तुम्ही. आता हे कार्बेन एक ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणून येतं, हे 800 ml प्रति 1000 खोडासाठी आपल्याला ते एकदा सोडायचं आहे. आणि 0-40-40 ही एक नॅनो टेक्नॉलॉजी ग्रेड किंवा याच्यामध्ये तुम्ही एखादं स्पेशालिटी ग्रेडही घेऊ शकता.
शेतकरी बंधूंनो, पुढील जी काही केळी पीक अवस्था आहे ती घड निसवणे किंवा घड निसवायला शक्यतो मी अगोदर सांगितलं 6वा महिना किंवा 7वा महिना त्या ठिकाणी लागतो. म्हणजे 180 ते 240 दिवस, 7वा 8वा पूर्ण महिना त्या ठिकाणी घड निसवण्यासाठी जात असतो. शक्यतो आपल्याला 6व्या महिन्यात त्याचं नियोजन करावं लागतं. म्हणजे कॅल्शियम असेल, बॉरॉन असेल, झिंक असेल की जे काही केळी निसवण फास्ट करतं किंवा केळी निसवणीच्या चांगली निसवण येण्यासाठी त्याची मदत होते. आता या महिन्यामध्ये आपल्या 7व्या 8व्या महिन्यामध्ये कॅल्शियम द्यायचं आहे 7 किलो, बोरॉन 500 ग्रॅम. हे 7व्या महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये दिलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये युरिया 54 किलो, पोटॅश 140 किलो आणि बंपर गोल्ड म्हणजे जिब्रॅलिक 0.001% वाले जे काही जिब्रॅलिक ॲसिड येतं ते 1 लिटर, कार्बेन 800 ml जे काही ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणजे तर हे काय करणार आहे की ताण सहन करणार आहे, ज्यावेळेस अपटेक होत नाही जमीन भुसभुशीत करायचं काम कार्बेन करणार आहे. त्याच्यामध्ये CN ratio वाढणार आहे, म्हणजे जे काही बॅक्टेरिया आहेत जीवाणूंची कार्यक्षमता त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि के पोटॅश हा नॅचरल पोटॅश आहे, 200 ग्रॅम त्या ठिकाणी गेला पाहिजे ड्रिपमधून. नॅचरल पोटॅश म्हणजेच डिराइव्ड फ्रॉम रोडोफाईट्स जो काही ऑर्गॅनिक पोटॅश, नॅचरल पोटॅश तो या ठिकाणी गेला पाहिजे. आता हे शेड्यूल लक्षात घ्या, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे 8 दिवस असेल, 10 दिवस असेल किंवा 15 दिवस असेल, व्यवस्थित कॅल्क्युलेट करायचं आहे. फक्त कॅल्शियम नायट्रेट बोरॉनमध्ये कॅल्शियम नायट्रेट बोरॉन बरोबर सोडायचं आणि फर्टिगेशनच्या 3 ते 4 दिवस नंतर सोडायचं, युरिया पोटॅश सोडल्याच्या नंतर. पुढील जी काय अवस्था केळी पीक अवस्था, त्यामध्ये घड तयार होणे, बंच फॉर्मेशन, याच्यामध्ये 240 ते 300 दिवस म्हणजे 9 आणि 10वा महिना त्या ठिकाणी लागतो. घड तयार व्हायला शक्यतो 9 आणि 10वा महिना त्या ठिकाणी लागत असतो. आणि याच्यामध्ये आपल्या युरिया 54 किलो गेला पाहिजे, पोटॅश 140 किलो, जास्त पोटॅश या ठिकाणी लागतो घड तयार होण्यासाठी. आणि बंपर गोल्ड जे की जिब्रॅलिक ॲसिड आहे 0.001% वालं, ते 1 लिटर गेलं पाहिजे. कार्बन 800 ml म्हणजेच ज्याच्या माध्यमातून कार्बनच्या माध्यमातून आपल्याला जमीन भुसभुशीत होणार आहे, मुळांची त्या ठिकाणी अपटेक व्हायचं काम वाढणार आहे. ट्रॉपिकल कंपनीचे कार्बन येतं ते 800 ml गेलं पाहिजे. आणि शेतकरी बंधूंनो, 9व्या महिन्यामध्ये के पोटॅश 200 ग्रॅम आणि 10व्या महिन्यामध्ये निओ पोटॅश 1 लिटर. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला माल आता काढायचा आहे बुवा, 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान माल आपण काढणार आहे किंवा आपल्याला काढायचं आहे, आता भाव आलेले आहेत, अशा वेळेस एक 8 दिवस अगोदर निओ पोटॅश 1 लिटर त्या ठिकाणी सोडायचं आहे. म्हणजे काय होणार आहे, त्या केळीला कलर, त्याची फुगवण होणार आहे आणि त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढणार आहे.
अशा पद्धतीनं नियोजन शेतकरी बंधूंनो हे काढणीपर्यंत आपण नियोजन दिलेलं आहे. पुढील हे जे काही आहे हे फवारणीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर इथपर्यंत शेतकरी बंधूंनो फर्टिगेशनच्या माध्यमातून आपण नत्रस, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर यांच्या सर्व मात्रा या ठिकाणी दिलेल्या आहेत. याच्या माध्यमातून शेड्यूल जर आपण बनवलं, तुम्ही फॉलो केलं तर चांगल्या पद्धतीनं 25 ते 30 किलोची रास, घडाची रास त्या ठिकाणी येणार आहे. आणि हे तत्व म्हणजेच हे जैनची जी काही ग्रेड 9 व्हरायटी ती जैन कंपनीची, तर ह्या जैनचं हे शेड्यूल आहे, त्यांनी पण हेच शेड्यूल दिलेलं आहे. मी त्यांचा अभ्यास करूनच हे शेड्यूल या ठिकाणी टाकलेलं आहे. बरेच शेतकरी हे फॉलोही करतात, असं काही नाही. याचा 30,000 रुपये जास्तीत जास्त खर्च येतो 1000 झाडांसाठी, म्हणजेच 30 रुपये प्रति खोडाला आपल्याला या ठिकाणी खर्च येणार आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला एक लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.